गुड मॉर्निंग मुलांना नाईस टुडे आज बाळांनो गोकुळ अष्टमी तर मी सगळेजण उपस्थित आहात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत वेलकम हाऊ आर यू आय होप यू आर फाईन व्हेरी नाईस चिल्ड्रन्स एव्हरीबडी इज Keep smiling. Do you know what is it? Yes, this is a basket. Repeat after me. Basket. Basket. Very nice. Children, if we are keeping the vegetables in the basket, we say vegetable basket. रिपीट आफ्टर मी वेजिटेबल बास्केट वेन आई की वेजिटेबल इन द बास्केट वी से वेजिटेबल बास्क वी आर की फ्रूट्स इन द बास्केट वी आर से बायानों जर आप टोपली मध्य जर भाज्या ठेवल्या तर तुम्ही या टोपलीला भाज्यांची टोपली म्हणाल पण जर या भा टोपलीमध्ये तुम्ही फळं ठेवलीत तर तुम्ही याला फळांची टोपली म्हणाल रिपीट आफ्टर मी फ्रूट बास्केट फ्रूट बास्केट टुडे वी आर गोईंग टू लन अवर न्यू युनिट युनिट नंबर थ्री थ्री पॉईंट फाय fruit basket now let's see ppt children look at unit 3 3.5 my fruit basket repeat after me my fruit basket and 3.6 have fun with animals have fun with काहीतरी मज्जा करणार आहोत प्राण्यांसोबत ती सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे पण सर्व प्रथम आपण फळांच्या टोपलीकडे जाऊया लुक ऍट द पिक्चर लिसन अँड लर्न लुक ऍट द पिक्चर चिल्ड्रन देअर आर सम फ्रुट्स इन द बास्केट देर आर लुक ॲट मेनी फ्रूट्स ओके अँड लिसन अँड लर्न म्हणजे या टोपलीमध्ये बघा भरपूर फळे तुम्हाला दिसत आहेत मग आपल्याला प्रत्येक फळांची मराठीत नावं माहीत आहेत मग तुम्हाला इंग्रजीतली नावं माहीत आहेत का तर आज आपण ती नावे पाहूया सर्वप्रथम पाहूया Look at here. What is it? Correct. This is a pineapple. This is a pineapple. P I N E A P P L E Pineapple. रिपीट आफ्टर मी पायनॅपल पी आय ई ए डबल पी एल ई पायन पायनॅपल पायनॅपल म्हणजे काय बरोबर अननस नाव टेक अनदर फ्रूट वॉट इज इट रेट काय म्हणाल तुम्ही याला मराठीत पपई अगदी बरोबर त्याला टोपलीतून पपई लुक या हिअर देअर आर पपई नाव से पपैया इन इंग्लिश वी कॉल दिस फ्रूट पपैया पपैया पपयया पपय्या मीन्स पपई करेक्ट नाउ चिल्ड्रन टेक अनादर फ्रूट वॉट इज इट आयडेंटिफाय करेक्ट काय म्हणाल आवडतं करे आवडत अगदी बरोबर कलिंगड वॉट कलर दिस इज ग्रीन व्हेरी गुड दिस फ्रूट इज ग्रीन कलर बट वेन आय कट दिस फ्रूट इन इन द फ्रूट रेड कलर म्हणजे बघा जेव्हा आपण कापतो तर त्याचा रंग वेगळा असतो आतमध्ये गमत आहे की नाही या फळाची आणि सर्वांना आवडणार हे फळ आहे आपण नाव समजून घेऊया वॉटरमेलन काही जणांना येत आहे बरोबर डब्ल्यू ए टी ई आर एम ई एल ओ एन वाटरमेलन रिपीट ऑफ्ट मी वाटर मेलन डब्ल्यू ए टी ई आर वाटरमेलन एमईएलओ एन वाटरमेलन watermelon manje kalingad watermelon manje kalingad now children take a another fruit in the basket wow what is it this is a banana i take a one banana

बनाज जास्त की नाही एकच केळ असेल तेव्हा आपण केळ म्हणतो अनेक असतील तर केळी म्हणतो बरोबर की नाही तसच इंग्रजीमध्ये पण जेव्हा एक केळ होतं तेव्हा बनाना आणि जेव्हा आपण घड घेतला केळीचा तेव्हा बनानाज बी एन एन, एन, एन एन ए बनानाज बनानस मुझे कई केव चिल्ड्रन टू कैट दर फ्रूट चिल्ड्रन देर आर मेनी फ्रूट्स is a orange is a orange Look at here fruits color is also orange then I call this fruit orange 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 sun 3. O R A N G E, orange. Repeat after me. O R A N G E, orange. Orange means ऑरेंज मीस सी ओरेंज मीस सन्त वेरी गुड हाउ चिल्ड्रन लुक फ्रूट बास्केट देर आर अगो बियटेक अ मैंगो मेल कर आता अंबा असतो कोण सांगेल सांगा बघू बरोबर उन्हाळ्यात येतो की नाही फळांचा राजा किंग ऑफ फ्रूट किंग ऑफ फ्रूट फळांचा राजा बघा बघू एम रिपीट असतो मी एम एन ओ मॅंगो मँगो एम ए एन जीओ मॅंगो मँगो म्हणजे आंबा मँगो म्हणजे आंबा Now, children, take a new fruit. Do you like fruits? Look at here. There are custard apples. There are custard apples. एस टी एर डी कस्टर्ड एलई एप्पल कस्टर्ड एप्पल रिपीट ऑफ द मी कस्टर्ड apple c u s t a r d a p p l e custard apple custard apple manje kay sita phal custard apple manje kay sita phal Now children take a, another fruit look at here qua T u A e -a. Peru. पेरू वाज पेरू हाउ चिल्ड्रन लुक एट अनादर फ्रूट टू कैट हियर हाउ चिल्ड्रन दीस कलर इज रेड अँड दिस रुट कॉल्ड ओमेग्रॅनाईट पी ओ एम ई जी आर एन ए टी ई जरी स्पेलिंग मोठी असली तरी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे उच्चार ओमग्रॅनाईट म्हणजे काय डाळिंब लक्षा पोमेग्रैनेट मीन्स रिपीट आफ्टर मी ओ एम ई जी आर ए एन ए टीई ग्रेनेट मीन्स डाइंब चिल्ड्रन आर न्यू फ्रुट्स नो दिस फ्रूट फ्रूट आयडेंटिफाय करे ओळखलंच आहे सर्वांनी सर्वांचं आवडतं फळ आणि डॉक्टर तर म्हणतात हे खा म्हणजे तुम्ही नेहमी निरोगी राहाल कोणतं फळ आहे ओळखल अगदी बरोबर ॲपल ए पी पी एल ई ऍपल ए पी पी एल ई ऍपल ऍपल म्हणजे सफरचंद एप्पल सफरचंद ए पी एल टी एपल एप्पल मीन्स सफरचंद वेरी गुड नाव लुक एट येर आर ग्रेप्स चिल्ड्रन देर आर टू कलर्स बघा म्हणजे दोन रंगांचे सुद्धा द्राक्ष मिळतात तुम्ही पाहिलं असेल मार्केट मध्ये तर तुमच्या लक्षात येईल की हिरवी द्राक्ष सुद्धा असतात आणि काळी द्राक्ष सुद्धा असतात जी आर ए पीईस ग्रेपर A, P, e, S ग्रेप्स म्हणजे द्राक्षे एकच द्राक्ष घेतलेला नाही आपण द्राक्षांचा काय घेतलाय आहे घड घेतलेला आहे द्राक्षे ग्रेप्स मी मगाशी तुम्हाला सांगितलं होतं जेव्हा बनाना घेतला तेव्हा आपण दाखवलं होतं की ग्रेप्स एस लावलेला आहे ग्रेप्स जी आर ए द्राक्ष नाउ चिल्ड्रन एट द पिक्चर लिसन एंड लन लुकट ची हीज प्रणव इज प्रणव प्रणव है प्रणव हॅज अ पायनॅपल बघा प्रणवच्या हातात काय आहे तुम्ही पाहत असाल काय आहे पायनॅपल प्रणव हॅज अ पायनॅपल प्रणव हॅज अ पायनॅपल अँड ही हॅज मेनी मँगोज मगाशी आपण पाहिलं मी काय म्हणाले मगाशी आपण एकच आंबा घेतला होता तेव्हा आपण मँगो म्हणालो तुम्ही म्हणाल आता मँगोज कसं आहे तर प्रणवच्या हातातलं जर तुम्ही चित्र निरीक्षण केलं तर लक्षात येईल की एकापेक्षा अनेक अशी आंबे त्याच्या हातात आहे मात्र पायनॅपल एकच आहे तो प्रणव हॅज अ पायनॅपल प्रणवकडे किती पायनॅपल म्हणजे अननस आहे एक आहे प्रणव हॅज अ पायनॅपल प्रणव कडे एक अननस आहे ही हॅज मेनी मॅंगोज ही हॅज मेनी मँगोज प्रणव कडे आंबे आहेत अनेक आंबे आहेत तर लक्षात घ्या एक असेल तर मँगो आणि अनेक असतील तर मँगोज ओके नाव चिल्ड्रन लुक ॲट नेक्स्ट पिक्चर शी इज अ श्रेया शॅज अवर फ्रेम शॅज अवर फ्रेम स लुकॅट डस शॅ हॅज अ टू पिक्चर लुकॅट शॅ हॅज अ वॉटरमेलन शॅ हॅज अ टेक अ वॉटरमेलन शहने काय घेतलं आहे शेकडे काय आहे वॉटरमेलन शॅ हॅज अ वॉटर मेलन शी हॅज मेनी ऑरेंजेस शी हॅज मेनी ऑरेंजेस जर तुम्ही लक्ष द्यायला असेल तर मगाशी मी एकच ऑरेंज घेतलं होतं म्हणून मी ऑरेंज म्हटलं मात्र आता श्रेयाकडे काय आहेत अनेक ऑरेंजेस आहेत अनेक संत्री आहेत म्हणून आपण काय म्हणूया शी हॅज अ मेनी ऑरेंजेस श्रेया हॅज अ वॉ अ वॉटरमेलन म्हणजे श्रेयाकडे एक वॉटरमेलन आहे वॉटरमेलन म्हणजे काय आहे का लक्षात बरोबर कलिंगड अगदी बरोबर शी हॅज अ मेनी ऑरेंजेस तिच्याकडे श्रेयाकडे अनेक संत्री लक्षात बायानो याकडे तुम्ही लक्ष दिलं ज्या वस्तू एक आहेत त्या पहा आणि अनेक आहेत तिकडे यांच्याकडे लक्ष द्यायचं आहे पुढे तुम्ही जेव्हा मोठे येते जाल तर तिथे तुम्हाला ते स्पष्ट होईलच नाव चिल्ड्रन एक अ न्यू फन विथ अॅनिमल्स हॅव फन विथ अॅनिमल्स मुलांना तुमच्याला मी मगाशी सांगितलं तर आपण काहीतरी गंमत करणार आहोत काय बरं गंमत करणार आहोत अॅनिमल्स म्हणजे तुम्ही ओळखलत काय बरं अगदी बरोबर प्राणी दिसत आहेत ना प्राण्यांसोबत गंमत करणार आहोत कोणती गंमत करणार आहोत जॉईन द डॉट्स कलर द पिक्चर अँड टेल वॉट इज इट आपण काय करणार आहोत ट्रेस करणार आहोत तर ट्रेस करताना तुम्ही जर निरीक्षण केलं तर इथे अनेक चित्रे तुम्हाला दिसत आहेत परंतु त्या प्राण्यांची चित्र कशी आहेत डॉट डॉट केलेली आहे के मग त्या डॉट डॉट केलेल्या चित्रांना आपण काय करणार आहोत जॉईन करणार आहोत जॉईन करायचं म्हणजे जोडायचं आहे ते सगळे डॉट आपण जोडून कोणता प्राणी तयार होतो ते आपण पाहूया पहिलं चित्र बघूया बघा हा तुम्ही बघा येत का ओळखता कोणता प्राणी तयार होतो आहे ओळखलच बरोबर तुमच्या पुस्तकात हे असं चित्र आहे तर हे चित्र तुम्ही याप्रमाणे गिरवायचंय कोणता प्राणी तयार झाला तुम्हाला माहिती आहे का ओळखलच मी सांगू पहा बघू अ हैन अ हैन हेन म्हणजे कोंबडी अगदी बरोबर कोंबडी अ हेन याचप्रमाणे बाळांनो तुम्ही ही सगळी चित्र गिरवायची आहेत आपण फक्त आता चित्रांची नावे पाहूया तुमच्या पुस्तकामध्ये ही चित्रे दिलेली आहेत ती तुम्ही सगळी गिरवायची आहेत आणि त्या प्राण्यांना कलर सुद्धा करायचं आहे कारण आपलं उद्देशच हा आहे जॉईन द डॉट्स कलर द पिक्चर अँड टेल वॉट इज इट आधी तुम्ही काय करायचं आहे जॉईन करायचं आहे त्यानंतर तयार झालेल्या चित्राला रंग करायचा आहे आणि त्यानंतर त्या चित्राचं नाव ओळखायचं आहे आता आपण पुढचं नाव ओळखूया अ डक अ डक A camel. A camel. A camel. Then next. Look at here. Parrot. A parrot. Repeat after me. A parrot. Look at next picture. मी जसे गोल करते तसे तुम्ही नाही करायचे बरं का बायानो तुम्ही काय करणार आहात तर तुम्ही ते डॉट जॉईन करायचे आहेत तुम्ही ते गिरवायचे आहेत सगळे डॉट तुम्ही जॉईन करायचे आहेत आणि मग त्या प्राण्याचे नाव सांगायचं आहे अ बेअर अ बेअर नेक्स्ट एनिमल इज अँड एलिफंट अँड elephant and elephant repeat after me an elephant now next picture an ox and ox a tiger a tiger and ant and ant अँड इ गल अँड इ गल व्यवस्थित सोयीनुसार तुम्ही, तुम तुम्ही कुठूनही सुरुवात करू शकता त्याला कुठेही क्रमांक दिलेले नाहीत त्यामुळे तुम्ही तुम्ही व्यवस्थित गिरवायचे आहे तो प्राणी पूर्ण करायचा आहे त्याला रंग करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही या चित्राचं नाव आपल्या बाईंना सांगणार आहात याप्रमाणे तुम्ही व्यवस्थित ते डॉट जॉईन करायचे आहे ठीक आहे चिल्ड्रन होप यू एन एन्जॉय दिस लेसन नाव वी आर मीट अगेन तो बाय